नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ब्लाऊज डिझाईन बॅक नेक. तर त्याच्यासाठी इथं तुम्ही पाहू शकताय. तर ह्याच्यासाठी कसं लागतं, काठ मोठे लागतात साडीचे, म्हणजे ह्याच्यामध्ये डिझाईन खूप छान अशी तयार होते. तर दोन्ही काठ काय करायचेत, मध्ये सेंटर सेंटर पकडून असं शिवून तयार करून घ्यायचं आहे आणि वरती दापटीप त्याला द्यायचे, म्हणजे आपल्याला काय होईल, आपल्याला गळा ह्याच्यामध्ये तयार करता येईल. तर अशा पद्धतीने ज्याचे का ज्या साडीचे काठ मोठे आहेत तर त्यापासून ही पॅचवर्क डिझाईन खूप छान आधी अगदी पडदिशी बनते. तर तुम्ही इथं पाहू शकताय, मी इथं काठ जोडून घेतलेला आहे आणि बिना कॅनव्हास बनवू शकतोय आपण. तर इथं काय करायचं, आपलं जे मेन कापड आहे ते अस्तर असं खालचा भाग आहे तो कमरेच्या साईडचा तो असं जोडून घ्यायचा आहे. इथं मी काही कंबरपट्टी वगैरे लावणार नाही आहे, का तर लावायची काही गरज नाही आहे. कपडा थोडा चांगला आहे आणि अस्तरही चांगला आहे, त्यामुळे इथं काही लावायची गरज नाही आहे. त्यामुळे मी इथं आहे असंच याला जॉईन करून घेत आहे आणि त्याला वरून दापटीप देत आहे. अशा पद्धतीनं अगदी तुम्ही जर ब्लाऊज डिझाईन जर केली तर खूप छान पद्धतीनं बनवू शकते आणि फिनिशिंगही खूप छान येतं. आणि कॅनव्हास नसला तरीसुद्धा बनेल, का तर कसं होतं एक एक वेळेला कॅनव्हास नसतो आपल्याकडं, तर त्यावेळेला अशा पद्धतीने तुम्ही मी इथं दाखवलेल्या पद्धतीने तुम्ही बनवून घेऊ शकताय. तर इथं आता मी कंप्लीट करत आहे. इथं ब्लाऊजचं हे करून जे मेन आहे ते आपलं स्टिचिंग इथं कंप्लीट करून घ्यायचं आणि वरून जे टिप मारत आहे ती एकदम मोठी मारायची आहे, जेणेकरून आपलं सगळं काम झाल्यानंतर ना ती उसवून टाकायची आहे. आपल्याला फक्त कपडा सेट करायचा आहे, ह्याच्यासाठी आपल्याला ह्या हातावरती टिपा मारायच्या आहेत. का तर कसं होतं, अस्तर आणि मूळ कपडा आहे तो इकडं तिकडं सरकतो आणि मग आपल्याला काम करायला जास्त वेळ जातो. मग अगदी पडदिशी होण्यासाठी आपण काय करायचं आहे, असा कपडा आणि अस्तर असं शिलाईनं फिट करून घ्यायचं आहे. आणि ते झालं की काय करायचं आहे, आपलं मेन जे आहे अस्तर आणि हे अगदी बरोबर आहे का बघायचं आहे का. तर मी माझ्या पद्धतीनं काही कायमच मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे की मी थोडासा नकळत एक्स्ट्रा कपडा कट करते, का तर एक एक वेळेला कपडा असा आपल्याला लागतो की त्याचे इतके कपडा शिवस्तोपर्यंत आपण त्याचे धागे भरपूर निघतात आणि जवळजवळ अर्धा इंचाचा फरक पडत जातो आणि ते धागे एवढे निघून जातात त्याचे. तर त्याच्यासाठी म्हणून मी थोडासा एक्स्ट्राचाच कपडा हे करून घेते आणि इथं दाखवल्याप्रमाणे मी पुन्हा इथं नंतर ना लास्टला याचं आपलं झालं शिवून केला, अगदी व्यवस्थित करेक्ट आकार देऊन द्यायचा, म्हणजे की दोन्हीही कपडे आपले सेम सेम इथं तयार होतील. तर अशा पद्धतीनं इथं माझं झालेलं आहे. तर आता मी तुम्हाला इथं दाखवते की डिझाईन कशी तयार करायची. जो आपला इथं मुंडा आहे तर इथं तो मुंडा टाकायचा आहे आणि इथं मुंडाला थोडंसं अर्धा इंच मी खाली तिरका आकार दिलेला आहे, का तर डीप नेक आहे त्याच्यामुळं थोडंसं नकळत अर्धा इंचापेक्षा थोडंसंच कमी म्हणजे एक तीन दोरी मी खाली हे केलेला आहे. जो काही आपला गळ्याचा आकार आहे तो आखून घ्यायचा. उंची तिची दहा आहे, तर खालच्या साईडला रुंदी मी साडेतीन ठेवलेली आहे, वरती अडीच आहे. तर अशा पद्धतीनं हा आता पुन्हा आपण काय करायचं आहे, गळा आखून घ्यायचा आहे. तर आपल्याला जो काही आकार आवडतो तो आकार तुम्ही टाकला तरी चालतंय, गोल टाकला तरी चालतंय, चौकोन टाकला तरी चालतंय, का तर याचे काठ खूप मोठे आहेत त्यामुळं तुम्ही कोणताही याच्यामध्ये आकार टाकू शकतो. तर मी इथं पान आकार टाकणार आहे. तर अशा पद्धतीने हे पान आकार टाकून आपण इथं कट करून घ्यायचा आहे कपडा. तर ह्याचे ह्याचा फायदा एक आहे की ह्याच्यामध्ये कॅनव्हास जास्त कॅनव्हास लावायची गरजच नाही आहे, विदाऊट कॅनव्हास हे काम होऊन जातं. आता हे झालेलं आहे, इथं आपण गळा कट करून झालेला आहे. तर आता काय करायचं, आपण इथं टक्साची रुंदी आणि उंची असं दोन्ही साईडला आपण इथं आखून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, स्टेप बाय स्टेप झालं की पटपट पटपट काम होऊन जातं आणि कंटाळवाणे पण काम होत नाही. तर अशा पद्धतीने एका वेळेला सगळी ही काम होऊन जातात. आणि हे मी मगाशी म्हटलं होतं एक तीन दोरी ते चार दोरीच माझं खाली मी तिरकंही केलेलं आहे, तेवढं इथं मी कट करून घेतलेलं आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, इथं आपल्याला आता जे मगाशी मी जे साडीचे काठ आहेत ते जोडून घेतलेले आहेत. तर ते जोडून घेतलेल्या काठावरती काय करायचं आपल्याला, हा आकार आहे जो गळ्याचा आकार आहे तो काय करायचा आहे त्याच्यावरती ठेवून द्यायचा आहे आणि त्या पद्धतीनं आखून घ्यायचं आहे इथं थोडंसं, म्हणजे जेणेकरून काय होईल की आपल्याला एक अंदाज येईल की बाबा कितपत त्याची जाडी रुंदी कशी ठेवायची आहे किंवा काय करायचं आहे ह्याचा अंदाज येईल. ह्याचा अंदाज येण्यासाठी आपण काय करायचं आहे, त्याचा जो अस्तरचा कपडा आहे तो प्लेन आहे तो इथे घ्यायचा आहे. वरचा कपडा मी काढून टाकलेला आहे आणि आपल्याला मग आता इथं लक्षात येईल की बाबा ह्या गळ्यापासून आपल्याला किती प बाहेरच्या साईडला गेलं पाहिजे, किती जाडीचा आपल्याला गळा ठेवला पाहिजे, ह्याचा पूर्णपणे अंदाज येतो. तर अशा पद्धतीने इथं पिनाने इथं काय करायचं आहे, टक करून घ्यायचं आहे आणि इथं हे आखून पण घ्यायचं आहे की जेणेकरून पुन्हा आपल्याला शिवताना अगदी व्यवस्थित आहे त्याच ह्याच्यावरून शिलाई होऊन जाईल. तर आता इथं काय करायचं आपल्याला कुठलाही आकार, आता कपडा भरपूर राहिलेला आहे तर मग कितीही तुम्ही मोठा आकार काढा किंवा काही करा तरीसुद्धा चालतंय. तर आता मी इथं काय करत आहे, पान आकार हे करत आहे. तर पा पान आकार इथं थोडासा वरून बारीक आणि मध्ये मोठा आणि खाली जरासा असा निमुळता अशा पद्धतीने मी इथं हे पान आकार करून घेते. तुम्हाला जो काही आकार पाहिजे त्या आकाराचं साईडला माप टाकायचं आहे आणि करायचं आहे. तर मी इथं काही बिना मापाचंच करत आहे का, तर माझा आकार दोन ठिकाणी चेंज होत आहे, त्यामुळे मी अंदाजानेच मी माझा आकार गळ्याचा आकार आहे तो देत आहे. तुम्ही तुमच्या मापाने टाक देऊ शकता किंवा पेपरवर कटिंग करून सुद्धा देऊ शकता.
तर अशा पद्धतीने इथं झालेलं आहे. तर आता काय करायचं आहे, कटिंग करून घ्यायचं आहे. तर इथं कटिंग करायला बघा सगळं डायरेक्ट मी तिथं मध्ये जरासं थोडंसं आतल्या साईडला केलेलं आहे, तर ते नंतर न कट करायचं. आधी हे सगळं व्यवस्थित कट करून घ्यायचं आणि इथं जो राहिलेला आकार आहे आता आपण आत देणार आहे तो इथं थोडासा असा नंतर न असा हा कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा गळ्याचा आकार बघा किती छान आणि सुंदर होतोय. तर ह्याला कॅनव्हास बघा, मी इथं कुठेही कॅनव्हास वापरलेला नाही आहे. आता आपला गळा तयार झालेला आहे. तर आपण ह्याच्या काय करायच्यात, पिना वगैरे काढून घ्यायच्या आहे त्याच्या. आणि तुम्हाला काय इथं दाखवते मी पुढं. पिना काढून झाले काय करायचं, आपण काटाला शिलाई मारून घ्यायची. का तर कसं होतं, डिझाईन आपण जी कट केलेली असते तर जरीचा कपडा जो असतो थोडासा लांबतो, तर लांबू नये ह्याच्यासाठी काय करायचं, फक्त वरून आपल्याला टीप द्यायचे. कधीही कुठल्याही याला ज्या वेळेला ते क्रॉसमध्ये किंवा डिझाईनमध्ये कपडा येतो तर त्यावेळेला काय करायचं, फक्त शिलाई मारून घ्यायची, मोकळी शिलाई मारून घ्यायची, म्हणजे जेणेकरून कपडा अजिबात लांबत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही हे करू शकताय. तर आता इथं काय झालेलं, आता कंप्लीट आता आपला गळा जो आहे तो तयार काय करायचा आहे इथं आता आपण इथं लावून घ्यायचा आहे. आणि असा हा पिनाने तो टक करून घ्यायचा आहे की जेणेकरून तो हलला नाही पाहिजे आणि अगदी जागच्या जागेला व्यवस्थित बसला पाहिजे. अशा पद्धतीने हा पिनाने इथं टक करून घ्यायचा आहे. आणि जर आपल्याला नाही जर हे जर जमलं तर काय करायचं आहे, टेपने माप टाकायचं आहे आणि अगदी बरोबर आहे का बघायचं आहे, किंवा जो आपला कट केलेला जो गळ्याचा कपडा आहे तो जरी ठेवून तुम्ही बघितला तरीसुद्धा चालतंय का, तर तेही बरोबर अगदी करेक्ट माप असतं. तर अशा पद्धतीनं तुम्ही गळ्याची रुंदीही चेक करू शकता आणि इथं पिनाने इथं लावून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडं पिना वगैरे नसेल तर सुई आणि धाग्याच्या मदतीनं तुम्ही एक एक टाका जरी टाकला तरीसुद्धा चालतील किंवा फेविकॉलनं चिकटवलं तरीसुद्धा चालेल, का तर फेविकॉल हा अगदी हे असं नॉर्मली काट त्याचे चिकटवून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने इथं पिना लावून झाले की आता काय करायचं, आपण इथं सेंटरवरून या साईडला सेंटरवरून त्या साईडला असं सुरुवात करायची आहे की जेणेकरून काय होईल, अगदी व्यवस्थितरित्या हे कट होऊन जाईल. इथं तुम्ही पाहू शकताय की मी सेंटरवरूनच एका साईडला केलेलं आणि सेंटरवरून दुसऱ्या साईडला आता असं शिलाई मारत जायचं आहे. आपली जी डिझाईन क्रिएट केलेली आहे त्या पद्धतीने ही शिलाई मारून घ्यायची आहे.
तर पाहू शकता तुम्ही इथं जर व्यवस्थित पॉईंट जर निघाला नसेल तर इथं खालच्या साईडला आपण व्यवस्थित पॉईंट टाकून घ्यायचा आहे आणि शिवूनही व्यवस्थित घ्यायचा आहे पॉईंट व्यवस्थित काढून. आणि आता इथं पिना आपण काढून घ्यायच्या आहेत त्याच्या आणि आपण व्यवस्थित झाले का एकदा चेक करायचं आहे आणि मग काय करायचं आहे इथं कटिंग करून घ्यायचं आहे. आणि कटिंग करून झाले की इथं जिथं आपले खाच आहे तिथं काय करायचं आहे कट मारायचा आहे आणि साईडला जिथं गोल राऊंड आहे तिथं बारीक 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 कट मारायचे आहे. आणि जिथं बरोबर प्रॉपर आपला आकार मधला सेंटर आहे तिथं थोडंसं जास्तच खाचायचं आहे, अगदी शिलाई बरोबर खाचायचं आहे, म्हणजे गळा अगदी व्यवस्थितरित्या पलटी होतो. तर अशा पद्धतीनं आता हे पलटी मारून घ्यायचं आहे, पूर्णपणे असा गळा पलटी मारून घ्यायचा आहे आता. तर इथे सेंटरला बघा मी थोडंसं आतच कट केलं होतं का तर पुढं कट होईल म्हणून, तर नाही इथे पलटी होत नाही, तर थोडंसं नकळत आणि थोडंसं मी इथं कट करत आहे जेणेकरून अगदी व्यवस्थित प्रॉपरली अगदी आकार व्यवस्थित निघेल. तर अशा पद्धतीनं हा गळा इथं आपण पलटी करून घ्यायचा आहे. बघा ह्याच्यात मी कॅनव्हास वगैरे काहीही वापरलेलं नाही, तुमच्यासमोरच मी केलेलं आहे. तर अगदी गळा बघा किती फिनिशिंगनं तयार होतोय आणि ह्याला कॅनव्हासची काही गरजही लागत नाही. तर आता काय करायचं आहे आपण जे शिलाई मागाशी हे झाली होती मारली होती पहिल्या वेळेला ना, त्याच शिलाईवरून आत्ता शिलाई फक्त मारून घ्यायची आहे. त्याला काय आत फोल्ड वगैरे करायची काहीही गरज नाही आहे, का तर आपण त्याच्यावरती लेस लावणार आहोत त्यामुळे त्याचे धागे वगैरे काहीही निघणार नाहीत. आपण सुरुवातीला एक शिलाई मारलेली आहे मोकळीच आणि आताही एक शिलाई मारत, त्यामुळे ते अगदी धागे वगैरे सगळे जाम बसून जातात, निघत नाहीत. तर अशा पद्धतीने हे शिवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा कशा पद्धतीने इथं आकार आहे तो आपण हळूहळू शिवतो आहोत, का तर कसं जास्त स्पीड लावलं ना तर आपलं काय होतं मशीन खूप स्पीडमध्ये पळतं आणि मग पण आपल्याला हवा तसा आकार येत नाही, मग शिलाई इकडं तिकडं होते आपली. आणि आता कंप्लीट झालेलं तर त्याच्यावरती काय करायचं आता इथं आपण इथं शिलाई मारून घे लेस लावून घ्यायची आहे. लेस लावत आपल्याला जरा अशी नकळत मोठी टीप करायची आहे, का तर लेसमधून धागा चालताना जरासा प्रॉब्लेम येतो. इथे अशा पद्धतीने ही लेस लावायची आहे.
जसा आपला आकार आहे त्या पद्धतीनंच लेस लावायचे आहे आणि अगदी हळूहळू लावायची, जास्त काही गडबड करायची नाही आहे. तुम्हाला इथं दिसत असेल मी अगदी हळूवार लावत आहे, का तर जास्त गडबड करून का होतं, लेस लावताना सुईमधला धागा तुटण्याची शक्यता असते आणि ते व्यवस्थित प्रॉपरली बसलं पाहिजे लेस, नाही तर लेस ओढली जाते जास्त स्पीडमध्ये पण केल्यानंतर ना, आणि आपल्याला जसा हवा आहे तसा आकार येत नाही. तर त्याच्यासाठी हे म्हणून थोडीशी हळूहळूच लावलेली बरं पडतं, कारण आपल्याला आपण जेवढा वेळ देऊ कामाला तेवढं जास्त छान फिनिशिंग येतं. अशा पद्धतीने इथं आपली लेस कम्प्लिटली लावून झालेली आहे. राहिलेली आता इथं कट करून टाकायची आहे. तुम्ही पाहू शकता किती छान आणि सुंदर असं होतं. तर आता आपण काय करायचं आहे, मध्ये एक सेंटरला आपण एक थोडंसं पॅच लावल्यागत लावायचे आहेत, का तर ह्याच्यामध्ये जास्त असं काही दुसरे कलर वगैरे नाही आहे आणि लेसचाच पॅच केला तर चांगला दिसणार नाही आहे. तर त्याच्यामध्ये थोडासा हिरवा कलर आणि जो मेन कपडा आहे तो असं दोन्हींचं मिळून काय करायचं आहे, इथं आपण पॅच लावून घ्यायचे आहेत, जेणेकरून दिसायला ते छान दिसेल तिथं मध्येच. आणि त्याच्यावरती मग पुन्हा तिथं आपण एक बटन लावायचे आहेत. अशा प्रकारचे दोन ते तीन ट्रँगल तयार करायचे आहेत. आधी मी दोन करून पाहत आहे, जर छान दिसेल तर ठीक, नाही तर मग मी तिसरा इथे ट्रँगल लावून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता असे ट्रँगल तयार करून घेतोय. तुम्हाला रिपीट इथं दाखवते बघा. सॉरी, ट्रँगल नाही आहेत, स्क्वेअर आहेत. ट्रँगल केल्यानंतर ना त्याच्यामध्ये बसत नाहीत, तर स्क्वेअर केलेले आहेत. सॉरी, मी मगाशी ट्रँगल म्हटलं तर तसे ते बसणार नाही आहेत. तर एक स्क्वेअर केलेला आहे आणि एक ट्रँगल केलेला आहे. आता बघा हे दोन मी करत आहे, दोन करून मी पाहणार आहे, जर छान दिसत असेल तर ठीक आहे, नाहीतर मी इथं काय करणार आहे, तिसरं आणखीन एक छोटंसं बनवून त्याच्यामध्ये आणखीन एक हे करणार आहे, जेणेकरून ते दिसायलाही छान दिसेल. अशा पद्धतीनं मी इथं तीन लावत आहे आता. तर आता काय केलेलं आहे, एकमध्ये प्लेन कपड्याचा लावलेला आहे आणि मागं आणि पुढे आहे तो डिझाईनचा लावलेला आहे. तुम्ही पाहू शकता इथं तुम्हाला दिसत असेल. तर अशा पद्धतीने त्याचा बरोबर सेंटर पॉईंट पकडायचा आहे, नसेल तर तुम्ही पट्टीनं पाहू शकता. सेंटर त्याचा व्यवस्थित काढून घ्यायचा आहे आणि इथं त्याला वरती आपण टिपा मारून घ्यायच्या आहेत.
आणि अगदी जाम टिप मारायचे का तर सगळं जे प्रेशर आहे ब्लाऊजचं ते तिथंच राहणार आहे, त्यामुळे तिथं उसवण्याचे चान्सेस जास्त असतात. तर आपण काय करायचं आहे, त्याला तिथं चांगलं टिप जाम टिप मारून घ्यायचे आहे. एक दोन वेळा रिवर्स मारून अगदी फिक्स असं लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघा इथं तुम्हाला किती छान पद्धतीनं तयार झाल्या डिझाईन. आणि इथं थोडेसे धागे वगैरे बघा, मी तुम्हाला मग सुरुवातीला सांगितलं होतं की धागे निघतात, त्यामुळे मी शक्यतो करून एक्स्ट्राचा कपडा मी पहिल्यापासूनच असा एक्स्ट्रा कपडा ठेवते. तर इथं आता काय करायचं आहे, कंप्लीट झालेलं आहे अशा तऱ्हेनं. तर इथं आता आपण काय करायचं आहे, बटन एक तयार करायचं आहे आणि ते बटन आहे ते सेंटरच्या ह्याच्यापाशी लावायचं आहे, जेणेकरून अजून त्याला जास्त गेटअप येईल आणि खूप छान अशी डिझाईन दिसेल. तर इथं काय करायचं, प्लेन घ्यायचा आहे कपडा, जेणेकरून की त्याच्यावरती उठून दिसेल. तर तो साडीच्या फॉल केलेला होता आणि फॉल पिको केला होता, त्याच्यामध्ये थोडासा सा साडीचा जो प्लेन कलरचा कपडा होता तो थोडासा शिल्लक राहिलेला होता. तर त्याच्यामध्येच मी ते एक पॅचमध्ये एक घातलेला आहे आणि एक आता मी ते बटन तयार करत आहे. आणि अगदीच अर्धा इंचाची पट्टी निघाली होती कटिंगमध्ये, तर त्याच्यामध्ये बटन वगैरे असं बनतं, त्यामुळे एक्स्ट्रा काही कपडा कुठं हुडकायची काही गरज लागत नाही आहे. आपण साडीच पिको फॉल केली की त्याचा थोडासा कपडा आपण कधीही थोडासा शिल्लक ठेवायचा ब्लाऊज शिवस्तोपर्यंत. अशा पद्धतीनं ब्लाऊज बटन कंप्लीट झालेलं आहे. तुम्ही इथं बटन लावू शकता, शिवून लावू शकता किंवा चिकटवू शकता. तर बघा किती छान सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा की व्हिडिओ तुम्हाला डिझाईन कशी वाटली. तुम्हाला असंच नवनवीन व्हिडिओ पाहता येतील पुन्हा परत. आणि तर नक्कीच तुमच्या सपोर्टची गरज आहे. जसं तुम्ही इथून पाठीमागं सपोर्ट केला तसाच आत्ता इथून पुढेही सपोर्ट करा, का तर खूप तुमच्या सपोर्टची गरज आहे आत्ता. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.